तर राम राम मंडळी, तर आपला आज न्यू ब्लॉग सुरू होत आहे. आज आपलं न्यू ब्लॉग म्हणजे असं काहीतरी नवीन येतोय मी, असं म्हणजे एकच आता हातात घालायचं त्याच्यामध्ये, तशातलंच आपल्याकडे एक न्यू असं बनवतोय मित्रांनो. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, कसं दिसतंय तुम्हाला. आता याच्यामध्ये काय बरोबर दिसणार नाही मोबाईलमध्ये ते, पण मग असं बनवतोय मित्रांनो मी ते तर हातामध्ये घालण्यासाठी. तर मग ते एकदा पूर्ण बनवलं झालं का मग तुम्हाला मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो, डायरेक्ट हातामध्ये घालून वगैरे याच्यामध्ये. तर दाखवतो मित्रांनो कसं होतं, मला पण माहिती नाही अजून, पण मी बनवून पाहतो. जर चांगलं वाटत असेल तर हातामध्ये घालू, नसेल वाटत तर आपण काय विषय नाही, काढून ठेवून देऊ. म्हणजे असं काय घालायचं नाही, मग हेच बरं आहे आपलं, नाही का. तर पाहू मित्रांनो कसं बनतंय कसं नाही. तर चला मित्रांनो, तर आपण ते आपण येणत होतो आणि ते आपण एवढंच बनवलंय. आणि आता आहे ना धोरण पाणी पाजून येतो मी. आता ते केव्हाच बनवलं असतं, पण ते टार्झन पिक्चर लागला होता मित्रांनो, मी काय बनवलं नाही. आता आहे ना हे पहा, आता काय नाही करते. मग जाऊ दे, टार्झन पिक्चर लागला होता का नव्हता? मग त्यांना सांगितलं. शिद्या पाय बर का तू याच्यामध्ये येऊ राहिला.
ते पा, ते कळशी आण बरं. ते ना ते हे नाही होत.
नाही होत.
ती एकच गाय दोन हे पिती.
तर मित्रांनो आता आहे ना कशी घेऊन या तुम्ही. तर मित्रांनो हे बॅक कॅमेरामध्ये दिसत असं काही नाही माहिती, पण मग जेवढं दिसत असेल तेवढं. मित्रांनो आता चाललोय घरी. लाईक न करू रे.
हा बरं. बरं आवर तिकडे घे. जाऊन पाणी सांडी.
बदलायचा विचार केला तर भीमा कोरेगाव घडवाय काहीच वेळ लागणार नाही. 500 मार, 28,000 ठार. जय भीम, जय संविधान. लोग आपको फॉलो क्योंकि आपका अकाउंट नहीं आ रहा.
पॉवर ऑफ जय भीम. काय आहे ते? लय खतरनाक बोलतो तो. आता किती मिनटं झाला? 2 मिनिट 41 सेकंड. हे दर्शक कपडेच पाणी मित्रांनो, तर इकडे टाकून तुझ्या डोंगराला. ए, चाल का. तर मित्रांनो, तुम्हाला चालू करतो आता. तर मित्रांनो, या बघा, मी आता बॅक कॅमेरा परत अजून कॅमेरा चालू केला. आता डोराला पाणी पाजतो मित्रांनो. तर आपण काय करताय ना, उद्याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया मित्रांनो. तर उद्या संध्याकाळच्या आणि व्हिडिओ आपल्या शेवटपर्यंत बघायचा. आपल्या चॅनल नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. हां, बघ काय ती एक गाय ती हा करून
ती मुतू राहिली.
नाही नाही, पाणी फिरून दे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर.